नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जमलेलो आहोत पंधरा ऑगस्ट भाषण. अतिशय सुंदर असं भावनिक भाषण आपण इथे पाहणार आहोत. सर्वात आधी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आत्तापर्यंत तुम्ही असं भाषण कधीच कुठे पाहिलं नसेल. हे भाषण मी तुम्हाला लिहून देणार आहे. वेळ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. चला तर मग सर्वप्रथम तुम्ही स्टेजवर जेव्हा जाणार आहात तेव्हा सर्वांकडे एक स्माईल द्या आणि भाषणाला बिनधास्तपणे सुरुवात करा. सर्वात पहिलं वाक्य असेल, माझं नाव शुभांगी आहे. आज मी तुमच्यासमोर उभी आहे. अशा एका दिवशी जो प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये सोन्याच्या अक्षरांनी लिहिलेला आहे, तो म्हणजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. पण तुम्हाला माहिती आहे का की हा दिवस फक्त आनंदाचा नाही तर बलिदानाचा, त्यागाचा आणि संघर्षाचा सुद्धा आहे. कधी काळी आपला भारत गुलामीत होता, इंग्रजांच्या साखळ्यांनी बांधलेला. तेव्हा आपल्या आजोबांच्या आजोबांनी म्हणजे आपले पणजोबा आणि पूर्वजांनी भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, स्वातंत्र्यवीर सावरकर असे लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी लढा दिला आणि आपले रक्त सांडवले. ही काही छोटी मोठी गोष्ट नाही. एका आईने आपल्या मुलाला सांगितलं, जा बाळा, देशासाठी लढ, मी तुझी वाट पाहीन. पण तो मुलगा परत आला तिरंग्यामध्ये लपेटूनच. एक बहीण राखी बांधण्यासाठी गेली होती, तिने आपल्या भावाच्या फोटोला राखी बांधली होती. एक पत्नी आपल्या नवऱ्याचा मृतदेह खांद्यावर उचलून म्हणत होती, माझा नवरा देशासाठी गेला, मला अभिमान आहे. या सगळ्या गोष्टी ऐकताना अंगावर शहारे येतात, कारण हे बलिदान, त्याग आणि सांडलेलं रक्त यामुळे आपण मोकळेपणाने श्वास घेतो. आज आपण मोबाईल वापरतो, खेळतो, शाळेत जातो, हसतो, खिदळतो, पण तेव्हा मुलं खेळण्याऐवजी क्रांती करत होते. आपण जे करत आहोत ते त्यांनी देशासाठी आपलं जीवन दिलं. धन्य ते माता पिता ज्यांनी अशा शूरवीरांना आपल्या देशासाठी घडवले. प्रथम त्यांना वंदनच केले पाहिजे. यासाठी आपण फक्त पंधरा ऑगस्ट साजरा करून जय हिंद असं म्हणून पुरेसं नाही.
तर आज या स्वातंत्र्यदिनी आपण सगळे मिळून एक शपथ घेऊया की आपण देशाचा कधीच अपमान होऊ देणार नाहीत. स्वच्छतेपासून प्रामाणिकपणे प्रत्येक गोष्ट पाळू आणि भारतमातेचा तिरंगा उंच उंच नेहमीच उंच ठेवू. भारत माझा देश आहे. सगळे भारतीय माझे भाऊ बहीण आहेत आणि मी या माझ्या देशाचा एक प्रामाणिक नागरिक आहे आणि प्रामाणिक नागरिकच राहणार. जय हिंद, जय वंदे मातरम. अशा प्रकारे तुम्ही प्रभावी जर भाषण केलं तर अतिशय सुंदर होईल. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर सबस्क्राईब करा, ऑल बटनाला क्लिक करा म्हणजे दररोजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही याचा फायदा मिळेल. तर यासाठी तुम्हाला अधिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये सुद्धा पाहू शकता. आपल्या चॅनलवरती शैक्षणिक असे व्हिडिओ येत असतात. इयत्ता नववी पहिली ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ आणि भाषण निबंध अतिशय सुंदर भेट.